Hi hello friend, Shri Swami Samarth. आज पावसाने पूर्णपणे सुट्टी घेतलेली आहे आणि छानपैकी सूर्यप्रकाश पडलेला आहे. तर त्याच्यामुळंच हे अंगण वगैरे म्हणजे रोजच साफ करते, पण मला बाहेर आज जास्त काम आहे, त्याच्यामुळं जास्त लवकर हे साफ करून घेतलेलं आहे. कारण बाहेर म्हणजे दुसरीकडून जे आता बाजूचे जे आहेत ना, ते पाणी वगैरे मारतात झाडाला, तर ते अंगण ओलं होतं. मग ते ओलं झालं की परत साफ करायला कष्ट पडतात, त्याच्यामुळं मग ते आधी साफ करून घेतलं. माझं सगळं आवरलं आणि मग स्वयंपाकाला लागले. देवांशने देवपूजा केलेली होती. मग आता काय राहिलं काम तर महत्त्वाचं स्वयंपाक. तर इथे मी बनवत आहे साधीशी भेंडी. म्हणजे भेंडीची भाजी करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण मी ज्या पद्धतीने भा भेंडी करते ती छान लागते. म्हणजे साधी सिंपल आणि टेस्टी. फक्त याच्यामध्ये लसणाची फोडणी टाकलेली आहे आणि छानपैकी भेंडी फ्राय करून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये म्हणजे भेंडी वगैरे फ्राय वगैरे झाली, त्यातला चिकटपणा वगैरे गेला की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि एक वाफ काढून घेतलेली आहे. थोडंसं म्हणजे चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि वाफ काढून घेतलेली आहे. थोडीशी मऊ सॉफ्ट झाली भेंडी की त्याच्यामध्ये तिखट आणि शेंगाचं कूट टाकलेलं आहे आणि परत एकदा वाफ घेऊन झालं, मग भाजी तयार झाली. खूप छान लागते ही साधी सिंपल अशी भाजी चपातीसोबत वगैरे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि तुमची कोणती वेगळी पद्धत असेल तर कमेंटमध्ये मला सांगा. माहिती आहे मला एक पद्धत कांदा आणि टोमॅटो टाकून करायची, पण मला ती विशेषतः आवडत नाही, कारण त्यातला चिकटपणा तसाच राहतो, ओलसर ओलसरच असते ती भाजी, अशी मोकळी सुटसुटीत होत नाही, त्याच्यामुळं मी ती करत नाही. पण आणखीन दुसरं काही असेल टिप्स तर नक्की सांगा. तर भेंडीच्या भाजीनंतर आणखीन एक भाजी मला करायची होती. त्याच्या आधी मी चपाती बनवण्यासाठी कणिक वगैरे मळून घेतलेली. इथे मी थोड्याशा तेलामध्ये चार पाच मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. माझ्याकडे हिरव्या टोमॅ हिरवे टोमॅटो होते, त्याचे म्हणजे कच्चे टोमॅटो होते, तर त्याची चटणी खूप छान लागते चपातीसोबत, भाजीसोबत, भाकरीसोबत आणि गरम गरम भातासोबत तर एक नंबर लागते. थोड्याशा तेलामध्ये मिरची, परत लसूण आणि हे कच्चे टोमॅटो छानपैकी फ्राय करून घ्यायचे, त्याचा कलर बदलेपर्यंत, ते थोडेसे असे मऊ होईपर्यंत, आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. खलबत्त्यात वाटली तर त्याची टेस्ट एक नंबर लागते. आणि लोखंडाच्या कढईत किंवा लोखंडाच्या तव्यावरती हे टोमॅटो भाजले तर सुद्धा टेस्ट अप्रतिम लागते, पण माझ्याकडं ते दोन्ही पण नव्हतं, त्यामुळे मी ते स्टीलची कढई वापरलेली आहे. तर बघा असा कलर झाला की ह्याला म्हणजे झाकून ठेवायचं, ते थोडंसं मऊ मऊ होतात आणि थंड पण होतात. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये खूप सारे जिरे टाकलेले आहेत, त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. इथे कच्चे शेंगदाणे पण टाकायचे आहेत, पण ते माझ्याकडून राहून गेलेलं आहे, त्याच्यामुळं मी नंतर त्याच्यात शेंगाचं कूट टाकलेलं आहे. आणि मस्तपैकी फे फोडणी द्यायची. तेल थोडंसं जास्त वापरलं तरी चालेल, कारण छान लागतं त्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये हिंग वगैरे टाकाय म्हणजे टाकलेत नाही मी, मी तरी टाकत नाही. फक्त हळद, जिरे मोहरी आणि कढीपत्ता टाकलेला आहे. एवढ्यानं पण खूप छान लागते, म्हणजे साधंच पण अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा ट्राय करा. तुम्ही पण असं ही चटणी कधी खाल्ली आहे का हे कमेंट करून नक्की सांगा मला. तर अशा पद्धतीने ही चटणीसुद्धा तयार झालेली आहे. चपाती, भेंडीची भाजी, टोमॅटोची चटणी आणि भात असा स्वयंपाक तयार झालेला आहे माझा. आणि बाहेर छानपैकी ऊन पडलेलं होतं, तर पटकन कपडे धुवून घेतलेले आहेत. म्हणजे खूप सारे कपडे पडलेले होते, तर एक बॅच मी कपड्याची धुवून वाळत घातलेली आहे. तोपर्यंत म्हणजे दुसरे कपडे धुईपर्यंत हे थोडेसे हडकतील. आणि इथे ज्वारी पण धुवून घेतलेली आहे. मला म्हणजे दळण करायचं होतं, पीठ दळून आणायचं होतं. पण इथे गंमत झाली, एक कावळे दादा आला, त्यांनी थोडीशी ज्वारी खाल्ली आणि एवढी मोठी ज्वारी सांडून दिली. मला असं झालेलं की घरचं झालं थोडं आणि व्यायाम धाडलं घोडं, कारण काम वाढलं ना. पण दुसऱ्या क्षणाला म्हणजे पितृपक्ष असलेलं लक्षात आलं बरं का, आणि मग मला आनंद पण झाला. कसं असते ना माणसाची प्रवृत्ती, म्हणजे आनंद सुख हे म्हणजे स्वार्थावरतीच डिपेंड आहे नाही का. माझं पण तसंच झालं. खरं तर माझा असा विचार म्हणजे मी करायला नको होता, पण ते झाला. आणि चांगला विचार करण्यासाठी खरंच म्हणजे अंतरंगामध्ये ती मुळासकटच ती निरागसता असावी लागते. तर इथं देवांश इडली बनवतोय. देवांश देवांश अण्णा इडली स्टॉल असं त्याच्या दुकानाचं नाव आहे. तर तुम्ही नक्की इडली खायला या. बघा इथे एवढे सगळे कपडे धुवून झालेले आहेत आणि म्हणजे जागाच नव्हती कपडे वाळू घालायला. तर त्या शेजारच्या आजीच्या दोरीवरती पण कपडे वाळू घातलेले आहेत. टेबल, खुर्ची आणि इकडच्या साईडच्या भिंतीवर पण थोडेसे कपडे ठेवलेले आहेत वाळायला. आज ऊन भरपूर होतं, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. फक्त अधूनमधून सावली येत होती, त्याच्यामुळं टेन्शन की एवढं सगळं पसारा बाहेर मांडलाय. धो धो पाऊस काही क्षणामध्येच येतो, म्हणजे वेळ पण देत नाही तो सगळं सावरायला. असं आहे पावसाचं मूड इथल्या मुंबईच्या. पण नाही बाबा, म्हणजे आज सूर्यदेवाची खूप कृपा होती, त्याच्यामुळं सगळं व्यवस्थित झालेलं आहे. पण खरंच खूप कंटाळा आलेला, म्हणजे स्टिचिंग वगैरे करायचं असं नव्हतंच मला, पण नाही का आपण काही गोष्टी साध्य करायच्या ठरवलेल्या आहेत, तर मग सातत्य असायलाच हवे नाही का कामामध्ये. मग आळसाला थोडंसं बाजूला ठेवून कामाला लागले. कालच्या व्लॉगमध्ये नाही का आपलं जॉकेट राहिलेलं, तर इथं छान असं हे जॉकेट तयार झालेलं आहे. त्याचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही नक्की बघा. तर इथे स्क्रंचीसाठी जो कपडा मागवलेला होता तेच कटिंग करते, म्हणजे थोडंसं म्हटलं आज सोपं काम करूया. आणि हा कपडा खूप म्हणजे खूप छान आहे बरं का, मला खूप आवडलेला. तर ह्याचे दोन फोल्ड केलेले आहेत आणि तीन तीन इंचाच्या म्हणजे ह्याच्यावरती साईजवरती मार्क केलेला आहे तीन तीन इंचावरती, आणि सरळ अशा पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत. खूप सोपं काम होतं हे. आणि स्क्रंचीचा पण व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्हाला जर आवड असेल तर तुम्ही नक्की बघा. तर असा हा vlog इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती वेगवेगळे व्हिडिओज अपलोड होत असतात, तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच सुंदर नवनवीन व्हिडिओसोबत, नवनवीन ब्लॉगसोबत. Thank you so much for watching. Bye bye. Shri Swami Samarth.